इथे सौरभने पालखी घेतलेली आहे, बघू शकता मागे सौरभ आहे पालखी घेऊन शकता. अरे बाबा त्यांनी गोंगाट धरला. ए!
हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता सगळं फ्रेश बी झाले, मी चाय पण पिला आज खूप दिवसांशी न. आता यांना पण चाय वगैरे दिला, बाबूचं पण आटपले, पण आज बाबूची अजून काय आंघोळ वगैरे काय झाली नाही. मस्त आता देव वगैरे धुवल्यात, कारण की एवढे दिवस मी नव्हतोच आणि नंतर घरी आलो तर आम्हाला देवांना हात पण नव्हतं लावायचं, कारण की आमच्या कुटुंबात वारलेला. तर आज 3 दिवस झाले, तर मग आज देव पण धुवून घेतले न. आता लगेच माझे चालले पटापट घाई. इथं मी टाकले चण्याची डाळ उकडत पोल्यांच्यासाठी, नाही तर घेतले रवा मी भुजाला, कारण की बनवायच्यात शिंगोल्या वगैरे, म्हणजे लाडू बोलतात इकडं, ते लाडू वगैरे बनवायचे आहेत. नानी आल्यात, आता पटापट मी पीठ वगैरे सगळं मळून घेते, कारण की मग सण बनवायला पण परत चालू करायचं आहे आणि जेवण पण बनवायचं आहे एकीकडं. तर चला कंटिन्यू राहा पुढे आमच्याबरोबर. तर बघा काही तिथं शिंगरानं ते छोटं छोटं झाडावरचं कारिंद उकडल्यान. तर आता आम्हाला तर नाही खायला टाईम, तोपर्यंत नाणींना देते. आम्ही खाऊ आता नंतर टाइम भेटेल तेव्हा. गाईज बघा इकडे मस्त देव वगैरे धुतले, दिवाबत्ती वगैरे केले मस्त खूप दिवसांशी, आणि धूप लावले आज, अगरबत्ती नाही लावली. बघा मस्त सर्व. न इकडं नाणी आल्यात. नाणी.
गुड मॉर्निंग गाईज, तर कसे आहात सर्व? तर गाईज मी आता फ्रेश झालेलो आहे. धनश्री तर लवकरच झालेलं, तिचं आटप म्हणजे आटपलं नाही, तिची तयारी लवकरच झालेली, कारण की देव वगैरे धुवायचं होतं सर्व. तर माझं आता आटपले आणि डायरेक्ट आले किचनमध्ये का तिची धावपळ बघायला काय काय चालू आहे सगळा. हे बघा कशी घाई घाई झाली बघा हिची. आता ह्यो काय घेतलं रवा बनवायला?
रवा.
आणि तिकडे काय घेतले तो?
यो आता पोळ्यांचा पीठ, यो केले शंकरपाळ्यांना आणि यो शिंगोल्यांचा.
शिंगोळ्यांचा. आणि तिथं कुकरला काय लावलंय?
हे डाळ शिजते.
पुरणपोळीसाठी.
पुरणपोळी.
पुरणपोळी. गाईस बघा आज पण धावपळ बघा हिची. आता हे कशामुळे सर्व, तर गाईज उद्या आहे पप्पांची पुण्यतिथी, तर त्याच्यामुळे सण वगैरे सर्व आजच बनवून घ्यायचं. त्याच्यासाठी नाणी वगैरे आलेली होती. हिने मला वाटतं दाखवलं असेल ब्लॉगमध्ये, दाखवलं का? नानीच आलेली, नानीचा वहिनीच आली होती. म्हणजे काम आमच्या इथं असंच असतं, लेडीज वगैरे येतात गाईज, म्हणजे काम करण्यासाठी. काय असेल फंक्शन आमच्या घरामध्ये तर घरातल्या लेडीज लगे आमच्या येतात काम करायला. तर आता हिचं सगळं चालू आहे. आता मी जातो नाक्यावर, कारण की आमच्या नाक्यावर येणार आहे दिंडी पालखी, वारकरी यांची. तर आता मी तिथं नाक्यावरती चालले. आता तुम्हाला दाखवतो कशी पालखी येते आमच्या गावामध्ये, कसं काय आहे, तर बघत राहा तुम्ही कंटिन्यू. तर गाईज बघू शकता, इथे गावामध्ये आपल्या पालखी आलेली आहे. हे बघा, आणि गावात चाललेली आहे आता पालखी. सर्व गावकरी आमचे, आमच्या गावकरी वारकरी संप्रदायाचे बघू शकता. तर काय आता इथे सौरभने पालखी घेतलेली आहे, बघू शकता मागे सौरभ आहे पालखी घेऊन. आणि गावामध्ये चाललोय आम्ही आमच्या काकींच्या घरी. आणि समोर पण इथे बघू शकता, मस्तपैकी गावामध्ये पूर्ण रांगोळीचं हे केलेलं दोन्ही साईडून. हे बघा, रोडच्या दोन्ही साईडला रांगोळी काढलेली आहे सुंदर अशी. आणि इथे पण पाट वगैरे ठेवून पालखीवरती म्हणजे जे घेऊन असतात, सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. आता इथे जे पालखी घेऊन येत त्यांचे पाय धुतले जातील इथे पाटावरती. हे बघा.
आज रामकृष्णाचं खूप चांगलं वाटलं आज.
रामकृष्ण हरी माऊली, कसं वाटलं? आणि आज गावामध्ये
100 वर्ष ओलांडून गेली आमच्या गावामध्ये दरवर्षी संत ज्ञानेश्वरांची पालखी येत असते आणि 100 प्लस झाले.
100 वर्ष झाली काय? 100 वर्ष.
आज खूप छान वाटतं. आणि आमच्या काकाच्या घरी दरवर्षी परंपरा.
आहे की दरवर्षी पालखी असते आणि आम्ही सर्व सर्व गावकरी ग्रामस्थ मंडळ इथं सर्व सहभाग होतोय आणि नक्कीच आणि याच वर्षी तुम्ही कंटिन्यू हा ब्लॉग बघत राहा Suraj Patil या ऑफिशियल चॅनलवर.
आणि गाईज हे प्रत्येक ठिकाणी आहे ना पावला पावलाला असे त्यांचे पाय धुतले जातात. म्हणजे जे ज्यांना ज्यांना वाटतं, म्हणजे जे श्रद्धेने करतात, ते प्रत्येक ठिकाणी असे त्यांची पावलं धुतली जातात त्यांची. तर काही ते आमच्या सर्व महिला मंडळ जमलेलं बघू शकता इथे, कारण की आता इथे फंक्शन आमचा तुम्हाला दाखवतो आता काय फंक्शन आहे. या घरातल्या आमच्या सर्व महिला मंडळ. आणि हे बघा इथे जोकाचा प्रोग्राम. ए ती पोरा कुठे आहेत आपली ज्यांना? ए नितेश इथे जेवणे. तर हे बघा,
हाय गाईज, महेंद्रचा हाय गाईज, बघू शकता त्याला.
यो आहे आमचा महेंद्र पाटीलचा पोरगा.
आज हाय कर, हाय कर, हाय हाय कर, हाय.
अरे असना ये पोरे, असना जरा ही. हा, मग बरोबर असा लागला का नाही?
हाय कर, हाय.
असा असा जा. तर काही याला आता इथे झोकायचा प्रोग्राम आहे. हे बघा आणलेला आहे तराजू वगैरे सर्व. तर आता बघा तुम्हाला मी दाखवतो सर्व कसं काय आहे ते. एक हे शिवांश नाव ना? शिवांश. तर काही शिवांश नाव आहे, शिवांशचा आता झोकायचा प्रोग्राम आहे. पालखीच्या वरची गाईज हे बघा असं करायचं, असं पालखीच्या वरची खालची द्यायचा राऊंड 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 राऊंड. देशील उरून त्या हेडला रावेलभर देशील उरून त्या हेडला. दादा बघू शकता इथे शिवांश तर वैतागलेला आहे, लगेच त्यांनी लहर घातली आवल्यावरच. तो तरी शांत रे, तो शांत. हे रे बा थंडा घे, थंडा ये, थंडा घे, दे दे दे, घेतो घेतो घेतो, थंडा दे त्याला. हे तो बा थंडा घे, थंडा घे, थंडा घे. बाजू बाजू बाजू.
तर काही तिथं आता शिवांशला घेतलेलं आहे झोकायला, ह्यो बघू शकता. अरे बाबा, त्यांनी गोंगाट भरला. ए ए सोरा, तुम्ही सोरा. झालेलं आहे काय बघू शकता त्याचा झोकून खतरनाक लहर घातली त्यांनी. आता यानी लहर घेतली, तो तर टांगून राहिले तिकडे, टांगूनच राहिले तो. टांगला मध्ये लोक चल.
हे थांब थांब, हे झाला बसू दे पहिले.
यो या यो पण लढायला लागला. याने नाही अंडे यो. अरे बसतच ना तो. अरे झाला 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 झाला. तर आता इथे पूजा चालू झालेली आहे, बघू शकता तुम्ही झोपून झाल्यानंतर. आणि पूजा संपन्न पण झालेली आहे. छोटीशी पूजा असतो काय असतं म्हणजे कशाची असते हो नक्की?
पालखी आल्यानंतर त्याच्यानंतर
त्याच्यासाठी का? अच्छा,
माऊलींचं आगमन होतं ना आपल्याकडे.
बरोबर.
गाईज, आता पालखी निघालेली आहे गावातून, नितेश त्यांच्या घरून. नितेश त्यांच्या घरी पालखी होती. तिथे जो जोखायचा प्रोग्राम होता तो यांच्या घरी होता. तिथून आता पालखी निघालेली आहे पुढे पुढच्या प्रवासासाठी. हे बघा, वारकरी बरेच पुढे पण गेलेले आहेत हे बघा. आणि यांचा चालू झालेला आहे परत एकदा. बघू शकता गाण्यावरती. अरे नाच नाच.
दे दे जाऊया जाऊया, अरे जाऊया, दे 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 दे. अरे दे ना एक, तू पण कुठे जात ना बाई, काय रे? दे, दे, दे. अरे नाही गोल फिरवलं, दे, दे. दे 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 दे. तर गाईस, आता आलेलो आहे मी घरी नाक्यावरून. आता तिथे पालखीचं वगैरे सर्व आटपलेलं आहे, म्हणजे मंदिरावर पोहोचलेली आहे. त्यानंतर तिथे जेवण वगैरे मस्त आहे की सर्व जेवणाची सुविधा आहे, सर्व आहे. तर आता मी आलो जरा घरी काम आहे म्हणून. आता इथं पण तुम्हाला माहिती आहे उद्या पुण्य येते, त्याच्यामुळं किती घाई आहे मला पण. तर त्याच्यामुळे मी आले. आता नंतर परत जाईन जमला तर मला जायला. तर आता बघतो इथं घरी काय सामान वगैरे आणायचं होता म्हणून मी घरी आलो पटकन. नाही बघा, आता इथे चालू झालेलं आहे फलार, हे आपलं काय बोलतात सण बनवायला, फलारच ना म्हणजे. हे बघा, आता धनश्रीने घेतलेलं आहे. आता नाणी बनवून गेली का?
बनवून.
हे बघा, आता इथे या कानाला या पुऱ्या का या?
हो, राहिलेलं पीठ तर.
यांच्या घेतल्या थोड्याशा पुऱ्या, या शंकरपाल्या, हे शिंगरे लाडू.
हा, हे बघा.
आणि यांना काय बोलतात याला?
चंपाकली,
हे चंपाकली, शिंगरे लाडू, इथं पण तेच आहे शंकरपाली. आणि हे जेवण शिजतं.
इकडे जेवण पण शिजते.
आणि हे घेतल्यानंतर तेच लाडू, शिंगरे लाडू तालाला धनश्रीनी. इथं मम्मी देत होती लाटून. हे बघा, चव बी अजून इथंशीच आहे. हा.
नानी लाटून गेले.
हा, सॉरी गाईज, माझी चुकी झालेली आहे, माफ करा. मम्मीनी नाही, नानीनी लाटून दिले आहे सर्व. आणि पोळ्यांचं पण पुरण या आपलं काय बोलतात पीठ तयार झालेलं आहे ना. पुरण कुठं मग तो?
तो काय सगळं
हा, हे बघा, पुरण पण इथंच आहे बघा. एवढं सर्व आता बनवायचं कारण की
सगळं रेडी करून ठेवलेलं मी. आता फक्त हे बनवायचं होतं, आता नाणी आली ना.
हा.
आता मी येणार आहे, तोपर्यंत मी आता घेते, कारण की माझा जेवणाचा पण होता ना मध्ये तर.
नाणी येणार आहे का परत आता? हा, आता हे बघा, इथं जेवण पण ठेवलेलं आहे शिजवायला एकीकडं, नाही एकीकडे काम पण चालू आहे. म्हणजे आज यांचा घाम आहे.
आताच.
आणि मला पण अजून गावात पण फिरायचं आहे, सर्वांना घरात म्हणजे आमंत्रण द्यायला जायचं आहे पुण्यतिथीचा.
तर आता जेवल्यानंतरच जायला लागेल ना, तर एक तर मग संध्याकाळी, आता दुपारी सगळ्यांचा जेवायचा टाईम होल, आराम करायचा ना, त्या मधीनच जायचं, एक तर मग संध्याकाळी जायला लागेल. तर चला आता यांचं पण काम चालू आहे, यांना काम करू द्या, माझं काय काम असेल तर मी करतो. यांचे अजून काही कामं खपत ना, मी घेतो आता जेवून, कारण की हिला जेवायला जाऊन फायदा ना, कारण की हिचं चालू झाले काम. कारण की आले परत नानी, नानीने घेतल्या इथं पोळ्या लाटायला बघू शकता, नानीला पोळ्यांचं काम दिलेलं आहे. आणि <laughs> नानीने खूप अशी आम्हाला काय बोलतात मदत केलेली आहे, सहकार्य केलेलं आहे आम्हाला, म्हणून त्यांच्यासाठी आम्ही त्यांना धन्यवाद बोलतो. मंडळ आभारी आहे. हे तू जेवायला जा, तू जेवायला दिलाय ना, जेव जा तू, का नाही? आता हे बघा गाईज, इथं नानीने घेतल्या पोळ्या लाटायला आणि धनश्रीच्या मला वाटतं झाले सगळा तलाचा काम होता तो सगळाच झाला वाटतं. हे बघा पुऱ्या तलून झाल्या, शंकरपाल्या, त्या चंपाकल्या, इथं शिंगऱ्या, आता पुऱ्या सगळं झालेलं आहे. आणि आता तू काय करशील? पोळ्या कर, त्याच्या अगोदर मला ते जेवायला, कारण की मला जायचं आहे, माहिती आहे ना, कारण की मला पण जायचं आहे काही, म्हणून मी घेतो जेवून. हिचं आटपला का ही घेईल जेवून. तर चला मी घेतो आता जेवायला बसतो.
तर गाईज आता घेतल्यात बघा पोळ्या करायला, पोळ्या बनवायला घेतल्यात बघा, एवढ्या झाल्या आणि आता चालू आहेत अजून. घेतो पोळ्या करून. आता पोळ्या केल्या का झाला, मग जेवून जरा आराम करू. तर गाईज चला आता सगळं आटपली कामं वगैरे, सगळं बनवून झाला. आता राहिल्यान फक्त जरा अशी भांडी वगैरे. पण आता पहिला घेतला जेवायला, कारण की 1:15 पण वाजून गेला. मग येते आता जेवून. तर बघा जेवायला बनवले चिकन आणि भात. इकडं बाबूला पण दिले, बाबू पण मस्त जेवते. बाबूची आज काय अजून आंघोळ नाही, आता करेन संध्याकाळी डायरेक्ट बाबू. आणि आता मी जेवायला बसले, चला या जेवायला. आता झाला माझं जेवण वगैरे, तर आता घेते भांडी घासून. जाम पसारा झाले, आता घेते पहिले भांडी घासून. नाही तर यो बघा, यो बघा, खायला जेवायला नको, नुसतं हेच खायला पाहिजे ना. कसं लागतंय? मस्त खा मग. तर चला आता मी घेते जरा आटपून. Hello guys, good evening. तर आता इव्हिनिंग झाली, म्हणजे झालं आता 6:45 वाजले. आता घेते बत्ती करायला. संध्याकाळची कामं पण आटपली. यांना चाय वगैरे दिला, मी पण चाय पिला, बाबूला पण दिला. बाबूची तयारी वगैरे करून ठेवले, कारण की आता बाबू जाणार आहे यांच्याबरोबर आमंत्रणाला. कारण की बाबू उठल्यापासून, म्हणजे दुपारी लेट झोपला तो, 3, 3:15ला झोपला वाटतं. तर त्याची काय आता झोप झाली नाही, तर नुसता किरकिर किरकिर करत राहिले उठल्यापासून. तर मग आता हे नेणार आहेत त्याला.
गावात आमंत्रणाला बी. तर आता माझं सगळं आटपले कामं दुसरी, आता फक्त बनवायला घ्यायचं आहे जेवण. पहिले करून घेते बत्ती बेडरूममधली, पहिले थोडीशी साफसफाई केली, मग अशी किचनमधली पण केली जराशी होती ती, कारण की सर्व लाद्यांवरती जेवणाचं तेल वगैरे उडते, तर ते वगैरे सगळा साफ केला मिनी. आणि आता घेतले मिनी बत्ती करायला, दिवे वगैरे आणलेत. माझी दिवाबत्ती वगैरे पण करून झाले, बघू शकता तुम्ही मागे मस्त दिवाबत्ती वगैरे करून झाले, धूप लावले. धूपचे मुलं पूर्ण असं धूर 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 झाले, पण वास मस्त येतो धूपचा, मला आवडतं म्हणून आज मी धूपच लावले. तर इथं बघा साहेब आमचे, बघा नुसते चिडचिड चालू आहे साहेबांची. काय बोलणार? कुठे जायचंय तुला?
गावात.
कशाला?
मंदिरा.
आमंत्रणाला? हा का?
आमंत्रणाला.
आता हे गेल्यात जरा सामान बी आणायला, तर नुसती त्याची घाई चालले का कधी येतील डॅडू, कधी येतील, डॅडूंना फोन कर, त्याला जायचंय गावात आमंत्रणाला, म्हणून त्याचे चालले घाई. तरी आता झाले शांत जरा, म्हणून बरं आहे, नाही तर कधीपासून चिडचिड चाललेली, दोघांना पण वैताग आणलेला. तर चला पुढे भेटू, आता काय काय करायचंय काय काय नाही ते तुम्हाला दाखवतेच पुढे. हे बघा लागला बँड वाजवायला आता. गाईज आता घेतले मी जेवण बनवायला. ही बनवले बाबूला कलेजी आणि चिकन. न यो चिकन बनवायचं आहे अजून आम्हाला, आणि यो खिमा पण बनवायचा आहे. खिमा पण आणले न चिकन पण आणले, आता ते दोन्ही पण घेते बनवून. एकाकडे आता बाबूचा ठेवले मी शिजत. तर गाईज बघा इकडं ठेवले मटनचं खिमा शिजत, न इथं मटन चिकन होते, सॉरी चिकन होते झाले म्हणजे आता. नाही बाबूची कलेजी चिकन पण झालंय. न या उद्याच्यासाठी बुशिंगा आणि मुलट्या. आता यो झाले पसारा. तर आता चिकन तर झाले समजा, खिमा होईपर्यंत मी घेते जरा भांडी बी घासून, कारण की नंतर एकदमच लोड नको. तर आता मी घेते जरा आटपून. तर गाईज बघा आता इथं खिमा आपला अर्धा शिजलंय, मस्त झाकण देऊन स्लो याच्यावर ठेवले शिजत. आणि इकडं आणलंय सामान थोडाफार. यो बघा आपला चिकन पण झाला मस्त रेडी, आणि माझी भांडी पण झाली घासून. आता कधीपासून किचनमध्ये होतो, आता किचनमधला तर सगळा आटपला. खिमा ठेवले स्लो याच्यावर शिजत. आता जाते ना जरा बाहेर बसते, काय काम आहे काय नाही ते आता सगळं पूर्ण डन करून घेऊ.
तर गाईज मला टाईम भेटलेला आहे आता, कारण की सगळ्यांना मी आमंत्रण करत फिरत होतो. आता आल्यावर घरी ना, आता मॅडमला घेऊन चालल्यावर मी बाजारामध्ये. नाही आला किती मजा आली बघा.
काय रे, काय काय?
चांदो मामा दिसला.
चांदोमामा बघतो तो, कारण की आज जास्त मोठा दिसतो चांदोमामा. नाही, हिला घेऊन चालले तुम्ही बाजारामध्ये, काय घ्यायचं काय माहिती. आणि नाणी बघू शकता तुम्ही गाईज, इथे घड्याळात बघा किती वाजल्यात, 8:30. आणि 8:30 वाजता पण नाणी अजून आमच्या इथे आहे. म्हणजे किती मोठा आम्हाला सहकार्य केलेलं नाणीनी. खूप धन्यवाद नाणी तुमचा, आम्हाला एवढी मदत केल्याबद्दल. <laughs> गाईज, नाही खरंच जाम मेहनत घेतली नाणीनी. फक्त आता मधीन गेलती घरी थोडासा थोडासा काम करा, घरचं काम करायला ना, मग वापस नंतर परत आली.
ताई पण आलत्या.
काय भाजीपाला येते.
कविता ताई पण
इथे बाजूला आमच्या वहिनी राहतात, कविता वहिनी, त्या पण आलत्या. ए पडशील ना, काय तुझ्या उड्या.
मी शूट नाही केला काय.
तर बाजूला वहिनी राहतात, कविता वहिनी, त्या पण आलेल्या होत्या. आता कामं यांची आटपलेली आहेत ना, उद्या परत तुम्हाला यांची धावपळ बघायला भेटल, जेवण वगैरे बनवताना येते.
ते उद्या ब्लॉग करायचा.
आणि उद्याचा शक्यतो जास्त ब्लॉग कंटिन्यू करणार हीच, हिचाच काम आहे.
का तुम्हाला काम ना, तुम्हाला काय काम नाही?
मला काम काही ना, म्हणजे मला कामं असतील ना काही ना काही.
ब्लॉग कंटिन्यू करायला. चला जाऊन येऊ.
चला चला, तर चला काय ज्यांना आता बाजारात आणतो, जा नेतोय ना, काय घ्यायचं काय माहिती. हो तुला पण नेतो. तर चला, तर तुम्ही तर बाजार बघितलेच, आज परत काय बाजार दाखवू तुम्हाला, मागच्या बुधवार दाखवलाच कसा बाजार भरतो तो आमचा. तर गाईज बाजारातून आलो आणि धनश्रीने घेतली त्या त्या बघा रुद्रांशला जेवायला ना तर लपतं बघा कसा.
घे ना घास काय.
हा काय नाटकं आहेत पिल्ले तुझी. हे बघा कशी जेवताना नाटकं बघा, इकडं बघा. हा कसा लपायला लागला, लाजतं पण दुसरा. आपण कॅमेरा ऑन केला का दुसरा लाजतं पण बरोबर सगळ्या गोष्टीला. <laughs> चल जेव्हा फिनिश कर, चल जेवून घे पटापट, मग आम्हाला पण जेवायचं आहे. हे बघा कसं तोंड, बॅड बॉय आहे हो. हा बॅड बॉय आहेस तू, बोलू नको तू आमच्याशी जा, बॅड बॉय.
सोड.
नुसती नाटकं या पोरेची, काय बोलायचा. हे बघा मस्ती जाम करायला लागले पण. तर चला आता याचं जेवण झाला का आम्ही पण जेवून घेतो.
जास्तच मस्ती चालली. तुम्ही जाशील ना माग.
हे घे याला भरवून, चल पटापट.
झाला.
झाले का त्याचा?
आता कलेजीनं चिकन देतो पप्पा.
मस्त आहे की त्याला बघा जेवायला कसा चिकन आणि कलेजी. चिकन पण त्याला याच्यावर बनवतं का नाव बनवतो तो?
काला मिरी, अद्रक लसूण आणि मीठ.
काला मिरी, अद्रक लसूण आणि मीठ, म्हणजे मसाल्याचा काहीच वापर नाही, कारण की कसा तिखट तिखट लागतं त्याला लगेच. ए काय येड्याचा बाजार तुझा, मार घाशीला तू. नाही तेच बॅटगिरी करायला शिकलो तू, बॅटगिरी.
तो थूक थूक घास.
तर चला आता आम्ही पण जेवायला बसलेलो आहेत, कारण की रुद्रांचं झालेलं आहे जेवण. आता आम्ही घेतले जेवायला. हे बघा धनाश्रीचा तर स्टार्ट पण झालेला आहे आणि रुद्रांश सुद्धा बसलेला आहे परत. त्या बघ कसं लवंट. हिने काय घेतली?
जी दुपारी पोळ्या बनवलेल्या ना, तर पीठ राहिला, मग फेकायचं कशाला?
पुरणपोळी. हां, म्हणून पिठाची आहे.
मग त्याची हा रोटी सारखा.
ए
बचाव.
काही पण आता काय खायचं असा कसं काय जमतं?
वेस्ट नाही घालवायचं.
वेस्ट नाही घालवायचं, बरोबर आहे. तर चला जेवायला बघू शकता, मस्त चिकन भाकरी पुरी पण आहे. तिने पण घेतल्या ना पुऱ्या.
अगरबत्ती कुठं आहे?
अगरबत्ती ती बघ तिथं मागं ठेवली तुम्ही, कुठे गेली? नेली वाटतं बुवानी, बुवानी नेली. तर चला गाईस, आता घेतो जेवून. तुम्ही पण या जेवायला, मस्त की चिकन बनवलेलं आहे. <laughs> आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा करा. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि तोपर्यंत बाय बाय. असं बाय बाय.
Bye bye.